हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी सादर करत आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस, हिरवा रंग. हिरवा रंग खूप छान आपण स्टाईल करू शकतो. तो कसा व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. पण आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला खूप सारं प्रेम दिलं आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि ही माझी फॅशन रिलेटेड व्हिडिओची सिरीज सुरू आहे, हिला खूप छान प्रतिसाद देत आहात, त्यासाठी सुद्धा धन्यवाद. माझे जे नेहमीचे व्लॉग आहे ते नक्कीच पहा, जे आधी मी पोस्ट केलेले आहेत आणि पुढे सुद्धा पोस्ट करणार आहे. चला आजच्या टिप्सला सुरू करूया. हिरवा रंग तुम्ही डार्क हिरवा रंग निवडण्यापेक्षा थोडासा ऑलिव्ह ग्रीन हा रंग तुम्ही ह्या वर्षी निवडा, खूप सुंदर दिसतो. यावर तुम्ही साधासा अंबाडा, इयरिंग्स वगैरे वेअर करा, खूप छान दिसणार. हा रंग प्रत्येक स्किन टोनला उठून दिसेल. तुमचा सावळा रंग आहे किंवा गोरा रंग आहे, दोघांनासुद्धा हा रंग खूप छान सूट होईल. कारण आपण जेव्हा बघतो की सावळा रंग आहे तर त्यावर ते डार्क ग्रीनने अजून जास्त डार्क आपली स्किन दिसते. त्यामुळे हा जो मी कलर तुम्हाला सजेस्ट करत आहे खूप छान तुमच्यावरती दिसणार आहे. तुम्ही सिल्कमध्ये निवडू शकतात किंवा अशा प्रकारे जॉर्जेटची साडीसुद्धा निवडू शकतात. ग्रीन जॉर्जेटची साडी अगदी खूपच छान तुम्हाला दिसेल आणि अगदी म्हणजे आवरायलासुद्धा इझी पडेल. जॉर्जेटची अशा प्रकारची विविंग वर्कची साडीसुद्धा तुम्ही निवडू शकतात. खूप गोऱ्या असणार तर असा डार्क टोनमध्ये तुम्ही कलर नक्कीच घेऊ शकतात, पण त्यावर सिंपल अशी बॉर्डर असेल आणि विविंग वर्क केला असेल तर खूपच छान उठून दिसेल. मुल तुम्ही मुलगी असाल म्हणजे कॉलेज किंवा ऑफिस तुम्ही जात असाल किंवा मग नवीन लग्न झालेले असाल तर तुम्ही सॅटिनची ही डार्क ग्रीनची साडी नक्कीच तुम्ही चॉईस करू शकतात. प्लेन आणि खूप सुंदर अशी एकाच रंगाची ही टील ग्रीनची साडी तुम्ही नक्कीच वेअर करू शकतात. यावर मात्र ब्लॅक ब्लाऊज तुम्हाला खूप छान दिसेल. थोडं ब्लाऊज ना ब्लाऊज आपण पूर्ण ग्रीन न घेता थोडासा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये यूज करायचा आहे. तुम्ही ऑर्गेन्झा मटेरियलची लाईट ग्रीन कलरची साडी, फ्लोरल प्रिंटची साडी नक्कीच वेअर करू शकता, चॉईस करू शकतात. आणि हो, अजूनही वेळ आहे नवरात्रीला, तुम्ही साडी विकत नक्कीच घेऊ शकतात. ज्या मी आयडिया देत आहे त्यातून एक साडी नक्कीच घेऊ शकतात.
पैठणी तुम्ही ह्यावेळेस नवरात्रीमध्ये नक्कीच नेसा. ग्रीन कलरची किंवा रामा ग्रीन कलरची पैठणी, ते पण खूप मोठ्या बॉर्डरची गोल्डन प्लेन बॉर्डरची साडी हमखास तुम्हाला खूप छान दिसणार आहे. देवी दर्शनाला जाताना ही साडी नक्कीच नेसा. किंवा मग आता आपल्या गुजराती बांधवांचा हा सण आहे विशेष, तर आपण बांधणीला दुर्लक्ष करून कसं चालणार आहे. तुमच्याकडे ग्रीन कलरची बांधणी असेल, बांधणी साडी असेल तर ती नक्कीच वेअर करा किंवा मग नवीन घेऊ शकतात. सिंपल बांधणी किंवा छान अशी सिक्वेन्स वर्क त्याची बॉर्डर असलेली बांधणी घेऊ शकतात. बांधणी कशीही असो, ग्रीन कलरमध्ये खूपच छान उठून दिसते आणि प्रत्येक कलर टोनला ती सूट करते. मग तुम्ही त्याचा सीधा पल्लू म्हणजे गुजराती पल्लू तुम्ही घेऊ शकतात किंवा आपला जो महाराष्ट्रीयन टाईपने पद पद्धतीने तुम्ही नेसू शकतात. बांधणी सिंपल जरी असली तरी ती छान दिसेल आणि वर्कवाली असेल तरी ती छान दिसते. मुलींनो, तुम्ही कॉलेजला जात असाल किंवा मग नवीन लग्न झालं असेल तर अशा डार्क ग्रीन पण थोडासा पॅरेट ग्रीनकडे वळणार वळणारा असा कलर तुम्ही निवडा. छान कुर्ता सेट, त्याला परफेक्ट मॅच सेम कलरची ओढणी तुम्ही घेऊ शकता, खूप छान दिसेल तुम्हाला. किंवा अंगरखा स्टाईलने कुर्ता सेट तुम्ही वेअर करू शकतात आणि त्याला थोडा कॉन्ट्रास्ट तुम्ही दुपट्टा यूज करू शकतात. हा लुक देखील तुम्हाला खूप छान दिसेल. गरबा करताना बऱ्याच जणांचं लक्ष तुमच्याकडे नक्कीच जाणार आहे, तर असा ड्रेस तुम्ही वेअर करा. पुढचं मी तुम्हाला सांगत आहे की तुमच्याकडे जर नाहीच असेल ग्रीन कलरची कलरचा ड्रेस किंवा नाहीच विकत घ्यायचा असेल तर मग आईची असेलच ना ग्रीन कलरची बांधणी, मग आताच जा आणि टेलरकडे शिवायला टाका. छान असा अनारकली तुम्ही शिवून घ्या, खूप छान दिसेल तुमच्यावर गरबा खेळताना. त्याचा छान असा लेअर इकडे तिकडे असा वाऱ्यामध्ये उडेल तर खूप सुंदर तुम्ही दिसणार आहात. किंवा मग इरकल किंवा खणची आईची एखादी साडी असेल किंवा तुमची एखादी साडी असेल तर त्याचासुद्धा तुम्ही असा अनारकली खूप सुंदर पद्धतीने शिवून घेऊ शकतात. म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी हिरवा रंग आहे नवरात्रीमध्ये त्या दिवशी तुम्हाला वेअर करायला इझी पडेल. तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर तुम्ही असा डार्क green colour घालण्यापेक्षा थोडासा लाईट green colour वेअर करू शकतात. आता जो फोटोमध्ये मी green colour दाखवत आहे तो तुम्ही गरबा खेळताना वेअर करू शकतात किंवा नवरात्रीच्या एखाद्या फंक्शनमध्ये ग्रीन कलरच्याच दिवशी तुम्ही हा वेअर करू शकतात.
पण ऑफिसमध्ये जर संध्याकाळची गरबा पार्टी असेल तिथं मात्र तुम्ही वेअर करू शकतात. दिवसाला तुम्ही जर जात असाल ऑफिसमध्ये green colour तुम्हाला वेअर करायचा असेल तर असा लाईट शेड तुम्ही निवडा. लाईट शेड green colour घालण्याचीही तुम्हाला समाधान मिळेल आणि तुम्हाला कोणीही म्हणणार नाही की खूप जास्त तडक भडक करून आलेली आहे म्हणून. तर असा simple sober light green colour तुम्ही कुर्ता सेट तुम्ही निवडू शकता. किंवा मग अगदीच डार्क कलरचा तुम्ही सिंपल कुर्ता सेट जो प्लेनमध्ये आहे त्यासोबत कॉन्ट्रास्ट कलरमध्ये डिझायनर दुपट्टा तुम्ही वेअर करून जाऊ शकतात. यावर ते सिंपल मेकअप आणि नो ज्वेलरी असे तुम्ही ऑफिसला नक्कीच जाऊ शकतात. ब्लाऊजबद्दल काही सजेशन देईल. प्लेन ग्रीन कलरची जर साडी नेसत असाल तर त्यावर ऑफ व्हाईट कलरचा ब्लाऊज किंवा मग ब्लॅक ब्लाऊज नक्कीच निवडू शकतात. पैठणी निवडत असाल, नेसत असाल तर सेम कलरचा ब्लाऊज नक्की वेअर करा. तर मैत्रिणींनो, ह्या होत्या काही हिरव्या रंगाबद्दल टिप्स. तर तुम्हाला ह्या टिप्स आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, इतर मैत्रिणींना देखील शेअर करा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुढचे रंग अजून बाकी आहेत आणि मागचे रंग जे झाले आहेत ते नक्कीच पहा आणि माझे डेली व्लॉगसुद्धा नक्की पहा. बाय.